हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं खानदेशी तडकामध्ये. सो आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची मसाला भाजी. आणि आता माझ्या मम्मीला इथे घाई होती, त्यामुळे मम्मीने इथे आता आपण सोयाबीन गरम पाण्यात टाकतो, ते कसे काढायचे, त्याच्यामधलं पाणी कसं हे काढून घ्यायचं त्याच्यामध्ये सोयाबीनमधलं, तेही ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. घाई गडबडीमध्ये ही भाजी केलेली आहे. आणि इथे आपण एक जो मीडियम साईजचा कांदा असतो आपला तो घेतलेला आहे, त्याला लाँग पीसेसमध्ये आपण इथे काटलेला आहे. व्हिडिओ नक्की बघा, पुरा बघा, तुम्हाला एक न्यू ट्रिक तुम्हाला त्यात कळणार आहे. तर इथे आपला जो कांदा आहे तुम्ही बघू शकता की आपला थोडासा कांदा जो आहे ना ब्राऊन, लिटल बिट ब्राऊन झालेला आहे. त्यावर आपण इथे टाकायचं आहे तेल. आणि आता आपण कांद्याला चांगलं 2-3 मिनटाकरता तव्यावर चांगलं रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की आपला जो कांद्याचा रंग आहे तोही चेंज झालेला आहे, थोडासा असा ब्राऊन झालेला आहे. आता बघा सोयाबीन जे ते गरम पाण्यामध्ये टाकलेले होते. आता यामधलं पाणी कसं काढायचं, तर सर्वात आधी आपण जे सोयाबीन हे एका झाऱ्याने किंवा कशाने काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपले सोयाबीन खूप गरम आहे झालेले आहे. त्यानंतर आपण जे त्याआधी आपण काय करायचं, जे आपण कांदा घेतलेला होता तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर सोयाबीनला आपण असं गरम असं त्याला थोडंसं दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे तर आपण करत नाही बसणार, म्हणून आपण काय करायचं आहे, कपडा घ्यायचा आहे, कपड्यामध्ये सोयाबीन टाकायचं आहे आणि त्याला पूर्ण एकदम असं दाबून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता की त्याचं पाणी किती निघालेलं आहे. तुम्ही हे 2-3 वेळा असं म्हणजे 2-3 वेळातच इतके सगळे जे आपले सोयाबीन आहे ते सगळे त्याचं पाणी आपण काढून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता की आपण इथे आपले जे सोयाबीनचे पाणी काढलेलं आहे आणि एकदम कोरडे झालेले आहे आता आपले सोयाबीन. इथे आपण टाकले चवीनुसार मीठ आणि आपले जे फ्रायवाला जो मसाला असतो तो आपण यावर टाकलेला आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुरं चांगलं मिक्स झाल्यावर आपण कढईमध्ये गरम तेलला गरम व्हायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण सोयाबीन आता फ्राय करायला टाकून द्यायचे आहे. अगदी 2-3 मिनिटात ते सोयाबीन फ्राय होऊन तयार होतात. त्यानंतर आपण जे आपले फ्राय झालेले सोयाबीन आहे ते आपण एका प्लेटमध्ये किंवा एका ताटामध्ये आपण ते काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता की आपले जे सोयाबीन आहे ते असे छान पद्धतीने होत आहे आणि त्याचा कलरही तुम्ही बघू शकता थोडासा असा ऑरेंज टाईप येतो आहे.
एकदम याला ब्राऊन वगैरे असं ब्लॅक नाही करायचं, आम्हाला जास्त तेलामध्ये नाही तळायचं, थोडंफार जिथपर्यंत आपले सोयाबीन ऑरेंज नाही होत तिथपर्यंत. आता इथे आपण भाजीसाठी खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि इथे आपले सोयाबीन जे ते तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग किती छान ऑरेंज, थोडासा ऑरेंज रेडिश कलरचा आलेला आहे. आता हे अगदी 2-3 मिनिटात आपले सोयाबीन फ्राय होऊन तयार होऊन जातात. त्यानंतर आपले जे सोयाबीन आहे आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि जर सोयाबीनमध्ये खूप तुम्हाला असं वाटत असेल की खूप ऑइल आहे, तर तुम्ही ज्या सोयाबीन जे कशामध्ये काढणार आहे, मीन्स जर तुम्ही प्लेटमध्ये काढणार आहे ते सोयाबीन, तर त्याआधी त्यावर टिश्यू ठेवा आणि मग नंतर ते सोयाबीन काढा. त्याने काय होतं, सोयाबीनचं जे ऑइल आहे ना ते सर्व टिश्यूला लागून जातं. ठीक आहे, इथे सोयाबीनमध्ये आम्हाला जास्त काही तेल वाटलं नव्हतं म्हणून आम्ही काही ठेवलं नव्हतं. जर तुम्हाला ठेवायचं आहे तर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपले जे बाकीचे सोयाबीन आहे तेही आपण यावर फ्राय करायला टाकून दिलेले आहे. फ्राय होईपर्यंत आता आपण इथे काय करायचं आहे, आपले जे खोबरं आपण किसलेलं होतं त्यावर आता आपण ताव्यावर त्याला रोस्ट करायचं आहे. त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि त्याला अगदी 2-3 मिनटाकरता रोस्ट होऊ द्यायचे. 2-3 मिनटाकरता म्हणजे एकदम काळं पण नाही, त्याला ब्लॅकसुद्धा नाही होऊ द्यायचं आहे. आपल्याला थोडंसं असं ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण याला रोस्ट करायचं आहे. आणि आपण बघू शकता की आपला जो खोबरा आहे ती ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर आपले जे साहित्य आपल्याला लागणार आहे, इथे आपण अद्रक घेतलेले आहे, थोडंसं कोथिंबीर आणि आपण जे थोडेसे लसूण पाकळ्या असतात ते घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे कांदा होता आपला तो घेतलेला होता आणि खोबरं जे आपण रोस्ट केलेलं होतं. त्यानंतर आता भाजी बनवण्यासाठी आपण एका छान स्वच्छ कढईमध्ये दुसऱ्या त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपण सर्व जे मी प्लेटमध्ये साहित्य दाखवलं होतं, जसं की अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा आणि खोबरं याची मी पेस्ट केलेली होती इथं. आणि यावर आपण 2 चमचे हळद टाकलेली आहे आणि आता आपण या गरम पाण्यामध्ये सर्व आपण हे टाकलेलं आहे. त्यानंतर आपला जो चाट मसाला असतो तो आपण इथे टाकलेला आहे. चाट मसाल्याने चांगली टेस्ट येते भाजीला, तर म्हणून आपण ती चाट मसाला टाकता. आणि ह्या पेस्टला आपण ना तेलामध्ये थोडं होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे 2 चमचे तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा थोडं हळद टाकलेली. आम्ही ॲक्च्युली इथे 2.5 चमचे तिखट टाकलेलं आहे, कारण की आम्हाला भाजी चांगली तिखट पाहिजे असते. तर तुम्हाला कमी जर तिखट हवी असेल तर तुम्ही कमीही करू शकता. तर तुम्ही बघू शकता आपली जे पेस्ट किती छान पद्धतीने झालेलं आहे. आणि ह्या पेस्टलाही आपण 2-3 मिनिटाकरता तेलामध्ये आपण त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, सॉरी वॉटर, पाणी टाकायचं आहे आपण यामध्ये. आणि इथे जे ना ज्याच्यातून आपण पेस्ट काढलेली असते मिक्सरच्या भांड्यामधून जे आपण पेस्ट काढलेली होती सर्व साहित्याची आपली, त्यामध्येच आपण थोडं पाणी घेऊन मग ते पाणी यामध्ये टाकलेलं आहे. त्याने काय होतं, राहिलेला जो मसाला आहे आपल्या मिक्सरला तोही निघून जातो. त्यानंतर आपण जे सोयाबीन तळून घेतलेल्या होत्या त्या तळलेल्या सोयाबीन आपण यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आता आपण याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि थोडंसं अर्धा ग्लास आपण इथे पाणी टाकायचं आहे आणि याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपली भाजी काही सुंदर आणि छान दिसते आहे. आता मेन म्हणजेच चवीनुसार मीठ आपण इथे टाकायचं आहे. आता आपण सोयाबीन तळायच्या वेळेस सर्व मिक्स करायच्या वेळेसही मीठ टाकलेलं होतं, तर म्हणून आम्ही इथे कमी मीठ टाकलेलं आहे. आता कोणाकोणाला असं असतं की कमी मीठ जास्त मीठ.